मित्रांनो, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं की आपण नथुला पास इंडिया चायना बॉर्डरला आलो होतो. तर आता आपण तिथनं चाललोय बाबा हरभजन सिंग मंदिर. जे असे सैनिक आहेत ते ते शहीद झाल्यानंतर पण ड्युटी करतात, अशा सैनिकांचं मंदिर पाहायला चाललोय.
मित्रांनो, तर फायनली आता रिटर्न निघालोय. आता तुम्हाला इन्स्टा थ्री सिक्स्टीचे शॉट दाखवतो, कारण आता मी अपोजिट साईडला आहे. भाई, इसको नीचे करू क्या काच को पुरा?
करो करो करो.
हां, तर अं, चला, आता निघालोय फायनली. मला पण अशी गाडी घेऊन यायची होती यार लय. अं, हे काय दीडशे सी सीचं लावलं त्यांनी काय माहिती माग. चला, इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा काढू. मित्रांनो, तर अ, आपण नाही वे, अ, जे नथुला पासकडे गेलो होतो तिथे एक कमान होती. तिथनं परत खाली आलं की लेफ्ट मारायचं आहे. सहा किलोमीटर नंतर न नवीन अ, हा- बाबा हरभजन सिंग मंदिर आहे. अ, जुन्या हरभजन सिंग मंदिराकडे जाण्यासाठी यांनी म- नाही म्हणतंय पॅकेजमध्ये. अशा प्रकारे आहे. चला जाऊया. नो, तर अ, हे पाहू शकताय, अशा प्रकारे लय वळण आहेत लय. आणि इथं चक्कर येते, म्हणजे उलट्या उलट्या व्हायला येतात. आता यातला आमच्यातले दोन जण नाही पॅक झालेत, त्यांना चक्कर यायला लागली, उलट्या व्हायला लागल्यात, अशा प्रकारची आहे. तर चला, आपण आता अं, बाबा हरभजन सिंग मंदिरकडे जाणार आहे. ओके मित्रांनो, तर अजून एक तळ लागलंय, तर ह्याला बोटिंग झील म्हणतात. तिथं बोटिंग वगैरे करू शकतोय आपण. अशा प्रकारे एक बोट तर चालताना दिसते तिथं. मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय इथं. नवीन बाबा हरभजन सिंग मंदिर आहे. तर ह्याचा इतिहास लय भारी आहे, ते तुम्हाला सांगतो मी. अं, पण अगोदर इथं कन्फ्यूज चाललंय, नवीन जायचं का जुन्या बाबा हरभजन सिंग मंदिराला जायचं. चलो.
क्या भाई, ये नया वाला लेके जाने का पैकेज में नहीं रहता क्या?
नहीं नहीं, नया वाला ये है।
पुराना पुराना वाला लेके जाने का पैकेज में नहीं रहता है?
नया वाला यही है,
पैकेज में नहीं रहता वो ट्रैवल वाले से बात करना चाहिए था, कल ही बात करना चाहिए था।
पैकेज में नहीं रहता है वो। यहाँ से आपको उधर आर एन रोड पड़ता है, पैसा का बात नहीं है,
कितना पैसा लेता है?
पैसे का बात नहीं होता, यहाँ से आगे परमिट आगे।
परमिट बनाना पड़ता है।
मित्रांनो, तर चला जाऊया बाबा हरभजन सिंग मंदिर. इथनं जवळपास आपल्याला किती चालत जायचे थोडं. आणि ह्याची इतिहास काय इतिहास
टोपी किधर है प्रणीत?
मित्रांनो, तर पाहू शकता इथं बाबा हरभजन सिंग श्राईन. पहिलं तर वॉशरूमला जाऊन येतो, मग काहीतरी खाऊ. मित्रांनो, तर दहा रुपये हे टॉयलेटला पण दहा रुपये इथं. तर मंदिर बघूया कसं आहे आतमध्ये, तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या देशात असा एक सैनिक आहे जो नाही वे शहीद झालाय तरी ते देशाची सेवा करतोय. तर मित्रांनो, मी आहे आता सिक्कीममधील नथुला पास म्हणजे इंडिया चायना बॉर्डरला आहे आणि तिथं एक मंदिर आहे बाबा हरभजन सिंग म्हणून. आणि हे असे सैनिक आहेत ते नाही वे शहीद झालेत, ते ऐंशीच्या दशका दशकातच शहीद झालेत, तरी त्यांचं इथं मंदिर आहे आणि त्यांना त्यांच्या इथं ऑफिस आहे सगळे. तर मित्रांनो, बाबा हरभजन सिंग यांच्या एक ॲक्सिडेंटमध्ये इथं निधन झालं होतं आणि मोसम इतकं खराब होतं की त्यांचं जी बॉडी होती ती भेटली नाही. आणि त्यांच्या टीममधल्या एका माणसाच्या पाच दिवसानंतर स्वप्नात आलं की मी मेलो नाही, मी जिवंत आहे आणि मी देशाची सेवा करणार आहे अजून. तर मित्रांनो, त्यानंतर ना नाही वे ते म्हणले की माझं एक मंदिर बनवा, तर त्यांचं इथं मंदिर बनवलं आहे बाबा हरभजन सिंग मंदिर म्हणून. आणि मित्रांनो, ते नाही वे इथं ड्युटी करतात, ह्याची साक्ष चायनाला पण लागली, कारण चायनाचे जे आर्मीवाले आहेत ते सांगत होते की म्हणे तुमचा एक माणूस नाही वे रात्रीचा आमच्या इथं येडं घालत असतोय. तर त्यावेळेस ह्यांना कळलं की इंडियन आर्मीला की आपला माणूस कोण आहे, तर बाबा हरभजन सिंगच आहे. तर मित्रांनो, ते शहीद झाल्यानंतर पण दोन हजार सहापर्यंत त्यांचं पूर्ण पेमेंट त्यांना बे भेटत होतं आणि दोन हजार सहाला त्यांना रिटायरमेंट देण्यात आली. आणि दो त्यानंतर पण बाबा नाही वे इथंच राहतात आणि त्यांचं मंदिर बनवलं आहे. त्यांचे दोन मंदिर आहेत, एक जुनं मंदिर आहे, एक नवीन मंदिर आहे. जे जुनं मंदिर आहे तुम्ही ते उन्हाळ्याच्या सीझनला आला तर तिथपर्यंत जाऊ शकता आणि पावसाळ्याच्या सीझन पावसाळा किंवा बर्फाच्या सीझनमध्ये टुरिस्टला तिथं जाणं पोस पॉसिबल होत नाही, लय बर्फ असतो, त्यामुळे इथं नवीन मंदिर बनवलेलं आहे. अशा प्रकारे बाबा हरभजन सिंग मंदिर आहे. आणि ह्यांची विशेषता म्हणजे इथं जर लोक ड्युटी करतात त्या ड्युटी करणाऱ्यांच्याकडून काही चूक झाली किंवा त्यांनी जर ड्युटी व्यवस्थित केली नाही तर बाबा हरभजन सिंग त्यांना शिक्षा पण देतात, अशा प्रकारची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती माहिती होती का नाही ते कमेंट करून सांगा आणि तुमच्या भावाला फॉलो करा. इतक्या लांब आलाय भाऊ भाऊ ते पण पॅशन प्रो गाडीवर, कुठनं बारामती महाराष्ट्रात इथं आलाय पॅशन प्रो गाडीवर, तर फॉलो नक्की करा. आणि तुम्हाला हे जवान कसे वाटले शहीद झाल्यानंतर पण ड्युटी कर करत होते. चल ओके. तर मित्रांनो चला आपण चाललोय. ओके आलाय तुम्ही इथं. ओके ओके आत कॅमेरा चालतोय का?
दर्शन.
कॅमेरा चालवल का? चालतोय चालतोय. Okay okay.
चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया, कसं आहे काय पाहूया. तुम्हाला हिस्ट्री तर सांगितली मी आणि एक रील पण काढूया मस्त. तर मित्रांनो, आत आतमध्ये आल्या पाहू शकताय.
बंद कर. मित्रांनो, तुम्ही मंदिराच्या आत आला तर तुम्हाला नाही बाबा हरभजन सिंग यांची लिव्हिंग रूम, राहण्याची रूम, त्यांचं ऑफिस आणि रोज त्यांचं ऑफिस उघडतं सकाळ दुपारी बारा वाजता असं इथल्या आर्मी ऑफिसरांचं म्हणणं आहे. तर ते ऑफिसला येतात आणि कामकाज करतात असं पण म्हणणं आहे. तर त्यांना नाही वे अजून सकाळी लवकर उठून चहाला उठून चहा नाश्ता दुपारचं जेवण वगैरे दिलं जातं अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे त्यांचं मंदिर आहे. एक गुरुद्वारा असतो त्या टाईपमध्ये त्यांचं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. खूप सुंदर ठिकाण आहे.
मित्रांनो, तर मंदिराच्या पाठीमागच एक देशभक्ती स्थल आहे, तर तिथं पण आलोय. तर बघूया कसं काय. इतक्या लांब आलोय का हो, इतके पैसे. इसको तो मराठी नहीं समझ में आता भाई को, पर इतने दूर आए पैसे खर्च के तो देखना चाहिए हर चीज, क्यों? हाँ? अभी खाना ये इधर भी खा सकते थे, मैंने मोमोज खाए, बढ़िया थे, चालीस रुपए में छह पीस. मित्रांनो, अशा प्रकारे वॉल ऑफ ब्लेसिंग.
मित्रांनो, तर आमच्या पॅकेजमध्ये नवीन मंदिरच होतं, जुनं मंदिर इन्क्लूड नव्हतं. तर त्या तर तो जो टॅ टॅक्सीवाला होता किंवा जिबड्यावाला होता त्याने नव्हे अडीचशे रुपये एक्स्ट्रा घेतले आणि म्हणले चला तुम्हाला जुनं हरभजन सिंग मंदिर पण दाखवून आणतो. तर त्यातील दहा जण होतो, त्यातील सर्वजण मान्य करायला तयार नव्हते. तर आम्ही सहा जणांनीच दिले पैसे. तो दोनशे रुपयांनी घेत होता, दहाची दहा जण आले असते तर, पण द दहा नाही आले, त्यामुळं आम्हाला पर हेड अडीचशे अडीचशे रुपये घेतले त्याने आणि इथं घेऊन आला.
Zero point. मित्रांनो, तर हे पाहू शकताय महादेव मंदिर, आता तुम्हाला दिसल.
मतलब नॉर्थ सिक्किम में जाएगा तो नॉर्थ मतलब पैकेज में आपका यांगथांग वैली तक होगा, यांगथांग वैली तक होगा।
हर हर महादेव, जय भोलेनाथ, हर हर महादेव.
यांगथांग वैली से आपको जीरो पॉइंट उधर भी एक्स्ट्रा है,
दिसतंय का
कितना लाइक कैसे जाएंगे कुछ बताइए।
मतलब एक्स्ट्रा लगेगा उसका। कोई तो पैंतीस सौ में जाता है,
मित्रांनो? चला
अच्छा अच्छा,
नहीं तो चार हजार।
आता पुढच्या, आता
शेयरिंग में शेयरिंग में
शेयरिंग में आपको वन पर्सन का वन पर्सन का टू नाइट का टू नाइट
हे नवीन बाबा हरभजन सिंग मंदिर पाहिलं, आता जुनं पाहिलं जायचंय आपल्याला. मित्रांनो, तर आपण नाही वे जुने बाबा हरभजन सिंग मंदिराकडे आलोय. तर इथं नाही वे परमिशन बनवायला लागतंय शंभर रुपयाचं, शंभर रुपयाचे परमिशन आहे आणि गाडीचं भाडं दीडशे रुपये, अशा प्रकारे अडीचशे रुपये खर्च आहे आपल्याला.
अढ़ाई सौ नहीं थाउजेंड लग।
हां, थाउजंड लागत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आहे. तर चाललोय आपण आता, इतक्या लांब आलोय आणि थोड्यासाठी
पंद्रह सौ में उसका कितना खर्चा होगा? पाँच सौ खर्चा होगा, छः सौ खर्चा होगा।
हाँ जो भी है.
तर चला मित्रांनो जाऊया. मित्रांनो तर आलोय जे मेन बाबा हरभजन सिंग मंदिर आहे, तर त्या कडे चाललोय आणि हे मंदिर वरती आहे टॉपला. तर चला इथनं लयच काळा यायला लागलोय. तर आम्ही बा दहा जण होतो, त्यातले सहा जण चाललोय पुढे, बाकीचे नाही आले. तर इथं पहिले बुट काढून ठेवायच्यात मित्रांनो. तर इथनं आत गेलं तर मंदिर आहे, हे मेन मंदिर आहे सर.
वो एक पेन के पहन सकता है।
तर मित्र
आप दोनों वो पहनिए।
पाहू शकताय, कृपया डक्कर प्रवेश करे. ओके सर, डक्कर प्रवेश करे. अशा प्रकारे बाबा हरभजन सिंगचं हे मेन मंदिर आहे मित्रांनो. तर ते त्या साईडला पाहिलं तर त्यांचे सगळे इक्विपमेंट आहेत आणि ह्या साईडला आलं तर बाबा हरभजन सिंगचं ऑफिस आहे. पाहू शकता इथं त्यांची चेअर आहे, इथं टेबल आहे. अशा प्रकारे त्यांचं ऑफिस आहे आणि हा त्यांची फोटो आहे मित्रांनो. तर हे मेन बाबा हरभजन सिंगचं मंदिर आहे. तर इथंच त्यांनी त्यांचं मंदिर बनवायला सांगितलं होतं. तर इकडं पाहू शकता इथं त्यांचं सिंहासन आहे आणि हे त्यांनी वापरलेले इक्विपमेंट आहेत सगळे. हे त्यांचे ड्रेसेस वगैरे हे पाहू शकता बाबा हरभजन सिंग. मित्रांनो हे मंदिर पाहता, हे साधं सुद्धा मंदिर नाही आहे मित्रांनो, हे एक इंडियन आर्मीच्या जवानाचं मंदिर आहे. आणि तिथं वरती बंकर आहे, त्या बंकरमध्ये ते अठरा महिने राहिले होते मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता सिक्कीममध्ये. सिक्कीममध्ये आपण नथुला पास इंडिया चायना बॉर्डरला आलेलो आहे. तर हे जे मागं मंदिर पाहताय ते बाबा हरभजन सिंगचं मंदिर आहे आणि त्यांनी एकोणीसशे सहासष्ट साली फौज जॉईन केली होती आणि एकोणीसशे सहासष्ट नंतर त्यांची पोस्टिंग इंडिया चायना बॉर्डरला, इंडिया तिब्बत बॉर्डर त्यावेळेस म्हणत होते त्यावेळेस होती. आणि ते वरती एक बंकर आहे, तिथं त्यांचं सगळी टीम राहत होती. आणि त्यावेळेस कुठलीही कनेक्टिव्हिटी नव्हती, काही नव्हतं, म्हणजे रोड नव्हते, काही नव्हते. जे घोड्यावर सामान आणलं जातं, घोडे खच्चरवर सामान आणलं जात होतं. तर त्यावेळेस नव्हे बाबा हरभजन सिंगचं वातावरण खराब होतं, पाऊस आला आणि ते घोडा खच्चर जात होते आणि ते त्यांचा घोडा खच्चर वन ॲक्सिडेंट म्हणजे तो डायरेक्ट मलब्याखाली दबले गेले, असं झालं वातावरण खराब असल्यामुळे. पुढं तिथं ती जागा आहे, तर त्यामुळं त्या इथल्या त्या टीमवाल्यांना वाटलं की ते निघून गेले कुठं, काय झालं. त्यावेळेस फोन नव्हते, काही नव्हते. आणि त्यानंतर एक त्यांचा मित्र होता परमजीत म्हणून, तर त्यांच्या स्वप्नात आले ते की मी मी असं असं झालं आहे आणि माझी डेड बॉडी इथे आणि माझं असं असं मंदिर बनावं. पण त्यांना एवढं पण खरं नाही वाटलं की त्यांनी विश्वास नाही ठेवला. मग त्यानंतर ना तिथं सर्च केल्यानंतर ना त्यांची तिथं डेड बॉडी भेटली आणि डेड बॉडी भेटल्यानंतर ना पुढं ह्यांना खरं वाटलं की भाऊ असं असं आहे. त्यात जे चायना आर्मीवाले होते ते पण म्हणायचे तुमचे जवान आमच्या ह्याच्यात येतं बाउंड्रीमध्ये. त्याच्यावरून त्यांना खात्री झाली की बाबा हरभजन सिंग आहेत. मग त्यांचे जसं म्हणणं होतं त्यानुसार त्यांचं इथं मंदिर बनवण्यात आलेलं आहे आणि हे त्यांचं खरं मंदिर आहे. आणि जे आपण अगोदर पाहिलं ह्याच्या अगोदर ते त्यांचं नवीन मंदिर बनवले. कारण हे सगळं हे ठिकाण पाहताय हे नाही वे हिवाळ्यात येणं पॉसिबल नाही आहे. हे सगळं डे डोंगर बिंगर पाहताय हे सगळं स्नोफॉलमध्ये हे होतं. त्यामुळं तर त्यांनी बंकरमध्ये अठरा महिने काढले होते, स्नोफॉलमध्ये ते इथं ड्युटी करत होते. असंही मित्रांनो तुम्हाला ही माहिती माहीत होती का नव्हती कमेंट करून सांगा. आणि तुमचा भाऊ इतक्या लांब आला इथं फॉलो तर करायला पाहिजे मित्रांनो. चला मित्रांनो, तर इथं कॅन्टीन पण आहे, कॅन्टीनमध्ये एकदम मस्त खायला भेटते. आणि पुढं पाहिलं तर असे तीन चार मंडप आहे, तिथं पण आपण रिलॅक्स बसून व्ह्यू पाहू शकतोय. आता ज दाबून खाल्ले तर आता काय करतोय, बंकर पाहायला चाललोय. ओके चला, इथनं वरती गेलं तर बंकर आहे, बाबाजी का बंकर म्हणून. शिड्या चढून जायचे, वरती गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता. हम खाना खाने के चले गए थे. मित्रांनो तर हाच तो बंकर आहे. तर इथनं इथं अठरा महिने राहिले होते बाबा हरभजन सिंग. तर चला पाहूया कसे. होय, इथं पण त्यांचं ऑफिस आहे. इथं झोपत होते ते. इथं ड्रेसिंग आहे आणि इथं त्यांचं मंदिर आहे. इकडं पण मंदिर आहे.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आलोय आता बाबा हरभजन सिंग मंदिराकडे आणि इथे येण्यासाठी आपल्या गाडीला परमिशन नाही भेटली, तर आपण शेअरिंग जीपमध्ये आलोय. तर हे आपले सगळे साथीदार आहेत.
हर हर महादेव,
हर महादेव, जय गणपति बाबा मोरया,
या.
जय महाकाल।
बाबा हरभजन की जय।
जय।
क्या बोलोगे भाई, एक एक करके, कैसा लगा इधर आके?
सुकून है यहाँ पे।
सुकून है भाई, पीस।
आप
अच्छा लगा, अच्छा लगा।
अगर आप लोगों को सुकून चाहिए तो प्लीज दार्जिलिंग आए।
ड्राइवर ड्राइवर बोला कि सुकून मिलेगा, मिला मिला।
दार्जिलिंग सॉरी गैंगटॉक आए, गैंगटॉक आए, सिक्किम आए।
तो भैया के साथ भी बहुत मजा आया।
भाव को
बहुत
और भाई के चैनल
सब्सक्राइब
अच्छा लगा।
भाई के चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो।
करो, लाइक करो।
हाँ बिल्कुल, बहुत बढ़िया।
तर मित्रांनो, यांना भेटून खूप भारी वाटलं. अजून चार जण आहेत, ते पाठीमागच राहिले. आम्ही असं दहा जणांचा ग्रुप होता, तर अं, पुढं सहा जण आलोय आम्ही. बाकी काय म्हणताल तुम्ही, घूमना चाहिए का नहीं घूमना चाहिए?
बिल्कुल घूमना चाहिए यार, एकदम घूमना चाहिए, ब्लॉगर के साथ घूमना चाहिए।
चाहिए, बिल्कुल घूमना चाहिए।
<laughs> चला मित्रांनो, बाय बाय. मित्रांनो, स्वर्गात आलोय, स्वर्गात. कसं दिसतंय? एक नंबर. ढगाच्या वरती ढग, ढग खाली आणि आम्ही वरती चाललोय.
ये गाने वाने नहीं है इसमें?
इसका
वही क्यों सूरज भाई सॉन्ग नहीं है?
नहीं, वो पेन ड्राइव चोरी हो गया ना।
मित्रांनो, तर इथं पाहू शकता, एकाच एक नुसत्या गाईच गाई दिसतात तुम्हाला. आणि ह्यांना केस बघा कशी आहेत हे थंडीमध्ये. इसकी कुछ जानकारी दे दो भाई.
ये पहाड़ में रहने वाला जानवर, जिसका जिसको पालतू जानवर अपन गाय पालते हैं
भाई क्यों बहन हो,
उनसे पूछो,
ना जैसे,
हाँ
उनसे पूछो।
वैसे यहाँ पे पहाड़ में ये पालते हैं, इनका दूध पीते हैं और ऐसे
हाँ ओके
पूरा फॉग हो गया।
अपना गुर्जर वसर जैसे हम गाय
ओके,
ये ठंडे और माउंटेन्स एरिया के रहने
के साथ करते हैं।
ये मतलब इसका दो दूध भी पीते हैं.
वाली एक प्रकार की गाय है।
हाँ, इसके बाल से ऊन बनाते हैं।
ओके ओके ओके
हाँ,
इसका दूध, मांस और सब चीज खाते हैं।
ओके. ये तो चाइना में चलता है ना, इधर थोड़ी चलता है दूध.
ये हिल्स हिल्स पे रहने वाला ये एनिमल है, ये अपने यहाँ नहीं हो सकता है।
हाँ
वुलन बनते हैं इसके
सिक्किम का ये
हिल्स हिल्स एरिया
हम्म
कपड़े से।
और ठंडी जगहों पे।
ओके
वाह, चलो एक हो जाए सेल्फी।
ओके, चलो मित्रांनो, तर एकदम दुःख दुःख झालंय आता आणि आपल्याला जायचंय खाली. आता जास्त व्हिडिओ नाही काढत जातानी, कारण ऑलरेडीच आपला व्हिडिओ लय मोठा झालाय. आपल्याला वीस मिनिटाचाच व्हिडिओ काढायचा होता फक्त, आता तीस मिनिटापेक्षा जास्त झालाय.
नहीं, आपको दिखेगा नहीं सही।
कलकत्ता कहाँ गयो केस मेरो बानी
एक और एक और एक और।
क्या सुनो।
अब वो रील में चलता है वो वाला गाना कौन सा है?
चले ऑन करो, ऑन करो, ऑन करो। लाल का सिगरेट रेड ऑन।
अच्छा अच्छा, अभी ऑन नहीं हुआ है। अरे मैं सोच रही हूँ
नहीं नहीं अभी
आता इथं कुपुक म्हणून एक सुंदर असं तळ होतं आणि इथं आलो आणि व्ह्यू गेला तळ्याचा, तर इथं सगळं तळ दिसा नाही आता. तिथं नाही एक नंबर लेक होतं, पण सगळं आ
पूरा गेस्ट लोग ने यहाँ उठ के पूरा फोटो लेता था ना, इसलिए ये लगा दिया यहाँ पूरा उठ के।
हा मित्रांनो, तर जाताना काय भारी व्ह्यू दिसत होता, आता येताना सगळं दुःख दुःख झालंय, काहीच दिसत नाही. तर डोंगर इतके मस्त दिसत होते. मी म्हणलं जाताना इन्स्टा थ्री सिक्स्टीचा शॉट घेईल, पण नाही आता जमणार आपल्याला. तर बाद झालाय इथपर्यंतच व्हिडिओ. आता इथनं पुढं एकदम पोचलेलाच दाखवलं, इथं थोडं लेग आहे तिथं दाखवलं नाही, तर आपण जागेवर पोचलेलाच दाखवतो मी तुम्हाला. चलो
तो वाला.
मित्रांनो, तर हे आलोय आपण आता अं, चांगो छांगो छांगो लेकला आलोय. छांगो हे पाहू शकताय. अं, अशा प्रकारचं तळे. जातानीच थांबाय पाहिजे होतं, चांगला व्ह्यू येत होता. आता सगळं दुःख दुःख झालंय. <coughs> उशीर झाला आम्हाला थोडा. एक नंबर व्ह्यू आहे पण तसा. ओके. मित्रांनो, तर जेवायला थांबलाय परत, अं, म्हणजे ड्रायव्हरच्या हिशोबाने. तर मी तर तिथंच खाल्लं होतं लय, त्यामुळे इथं काही खायचं नाहीये. आणि लय थंडी वाजायला लागली, जाम बेकार थंडी वाजायला लागली आता. अं, त्यांचं जेवण होतोपर्यंत थांबायला लागलं इथंच. ओके मित्रांनो, तर फायनली आपले सगळ्यांना बाय बाय म्हणायचं टाइम आलाय आणि चला आलो आपण फायनली.
मित्रांनो, तर फायनली चायना बॉर्डर आणि बाबा हरभजन सिंग मंदिर पण पाहून आलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्या गाडीमध्ये बसायची सवय नसल्यामुळं संध्याकाळी माझं फार डोकं चकायलागत झालं येताना, कारण पूर्ण असं दुःख दुःख होतं आणि पूर्ण घाटाघाटाचा रोड पार चकायलागत झालं. दोन तीन जण तर उलट्या व्हायला लागल्या होत्या, अशा प्रकारचं आहे. तर आजची ज्या दिवशी आहे त्याची राहण्याची व्यवस्था कशी झाली, काय झाली ती पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. चला, बाय बाय.